मी इथे एक ते दीड वाटी राजगिरा पीठ घेतलेलं आहे चाळून, जेणेकरून त्यामध्ये काही गाठी गुठळ्या असतील त्या निघून जातील. आणि एक वाटी आपल्याला शेंगदाणा भरड लागेल. या पद्धतीने शेंगदाणा भरड करून घ्यायची आहे. ती टाकून घेतल्यानंतर आपल्याला एक चमचा ठेचलेली मिरची लागेल किंवा मिक्सरमधून काढून घेतली तरी चालेल. आणि इथे मी दोन मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. पाण्यामध्ये ठेवले होते ते किसून, जेणेकरून लाल पडणार नाहीत. आणि आपल्याला हे किसलेले बटाटे एकदम गच्च पिळून घ्यायचे आहेत. त्यात पाण्याचा अंश बिलकुल नको आहे. या पद्धतीने एकदम गच्च पिळून घ्यायचे आहेत, पाहू शकता. आणि हे आपल्याला किसलेले बटाटे राजगिरा पिठामध्ये टाकून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि पूर्ण एकसंध करून घ्यायचं आहे. चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. इथे मी सैंधव मीठ टाकून घेतलेले आहे. तुम्हाला जर चालत असेल तर तुम्ही साधं मीठ देखील टाकून घेऊ शकता. आणि या पद्धतीने सुरुवातीला पाणी न घालता मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर पाव वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता छान एकसंध झालेलं आहे. आणि मी पाव वाटी पाणी टाकलेलं आहे. नंतर परत दोन चमचे पाणी टाकण्याची गरज लागली मला. या पद्धतीने छान एकसंध गोळा करून घ्यायचा आहे. पाहू शकता सुंदर झालेला आहे. आणि आपल्याला हे पाच मिनिट भिजू द्यायचं आहे, जेणेकरून छान मुरेल आणि थालीपीठ आपलं छान होईल. आणि इथे तवा घेतलेला आहे मी, त्यामध्ये शेंगदाणा तेल टाकून घ्यायचं आहे किंवा तूप टाकून घेतलं तरीही चालेल. या पद्धतीने तेल सगळं पसरवून घ्यायचं आहे आणि आपल्याला थालीपीठाचे गोळे करून घ्यायचे आहेत. एक छोटा गोळा काढून घ्यायचा आहे यातला आणि थालीपीठ आपल्याला तव्यावरती थापून घ्यायचं आहे. या पद्धतीने पातळ थालीपीठ थापून घ्यायचं आहे. छान कुरकुरीत थालीपीठ होतं हे वेगळ्या पद्धतीने. पद्धतीने पातळ थालीपीठ थापून घ्यायचं आहे आणि थालीपीठाला मध्ये होल करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला तेल त्यात सोडता येईल आणि ते आतपर्यंत शिजल्या जाईल, शिजून निघेल छान आतपर्यंत या पद्धतीने. आणि या होलमध्ये देखील आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे.
आणि आपल्याला गॅसवरती ठेवून घ्यायचं आहे आणि झाकण टाकून पाच मिनिटानंतर आपल्याला छान खालची बाजू फ्राय करून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. बारीक गॅस केलेला आहे मी. आणि पाच मिनिटानंतर पाहू शकता छान खालची साईड झालेली आहे. पाहू शकता सुंदर झालेली आहे. आणि याच पद्धतीने दुसऱ्या साईडने देखील पाच मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पलटून घेतल्यानंतर परत एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून झाकण ठेवून आपल्याला ती साईड देखील पाच मिनिट शिजवून घ्यायची आहे. इथे पाच मिनिट झालेले आहे. पाहू शकता सुंदर खरपूस झालेलं आहे थालीपीठ. टेस्ट एकदम भारी लागते, करून पहा. या नवरात्रात नक्की करून बघा. सारखा साबुदाणा खिचडी खायचा कंटाळा येतो, त्यामुळे वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुंदर कुरकुरीत झालेला आहे. थालीपीठासोबत उपवासाचं लोणचं देखील चालू शकतं किंवा तुम्हाला दह्यासोबत खायचं असेल तर दह्यासोबत खाऊ शकता. उपवासाची चटणी देखील खाऊ शकता यासोबत. सुंदर झालेलं आहे. कशी वाटली रेसिपी? वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि कशी झाली ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.